मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी Santosh Shinde आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा सांगून गेले, पण ते कशासाठी सांगून गेलेत? कुणासोबत संघर्ष करायचा, कुणाच्या विरोधात संघर्ष करायचा? संघर्ष हा विचारांशी होता, संघर्ष हा लोकांशी होता का संघर्ष हा भावनिक होता? आम्ही पुस्तकांची पानं चाळायला लागलो की आम्हाला कधीच वैयक्तिक संघर्ष दिसत नाही. माणसाशी संघर्ष कधीच नव्हता आणि नाही सुद्धा. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातल्या लढाया सुद्धा ह्या राजकीय लढाया होत्या, त्या वैचारिक नव्हत्या, असाच इतिहास सांगतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा हेच सांगितलंय, शिका. कशासाठी शिकायचंय आम्हाला? आम्ही फक्त शिक्षण घेऊन फक्त आमचं स्वतःच भलं करणार आहोत का? आम्ही समाजाप्रती काही देणं लागतो की नाही? रोज पुस्तक वाचताना प्रश्न पडतो की मी एवढा स्वार्थी झालोय, मी एवढा स्वार्थी आहे सुद्धा की मी फक्त माझंच बघतो. मी, माझा बाल्या, माझी बाली आणि दहा बाय दहाची खोली, विषय संपला. त्याच्या बाहेर सुद्धा जग आहे. आज जर चर्चा करायची म्हटलं तर शिक्षण घेऊन शिकलेल्या लोकांनी काय केलं? त्यावेळेसच आंबेडकरांनी सांगितलं होतं, शिकलेल्या लोकांनीच मला धोका दिला. म्हणजे ती लोक कसली होती? अरे शिकलेली किंवा चांगल्या ठिकाणी पदावर असणारी माणसं समोरून जरी चालली तरी बोलत नाहीत. चर्चा तर लांबची गोष्ट राहिली ना. त्यांच्या सुखादुःखात कोण जातं किंवा ते बोलवतात ना, ते कधी आपल्या सुखादुःखात येतात, हा तर लांबचा विषय. पण आता समाज बदललाय. आता समाज नुसता विचारांनी, कृतीनी आणि त्यांच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर आता एकत्र येऊ लागलाय. समाजामध्ये सध्या गरज आहे. परंतु शिका म्हणणारे किंवा आज शिका याची भाषा बोलणारे संघटित व्हायचं म्हटलं की मात्र लांब पळतायत. अरे संघटन करायचं कुणाचं? जाती जातीचं संघटन करायचं का विचारांचं संघटन करायचं का वैचारिक संघटन करायचं? बारकाईनं जर विचार केला तर आम्ही जातीच्या आणि धर्माच्या उतरंडी बाजूला ठेवून माणूस म्हणून जगण्यासाठी पहिलं सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. आम्ही भारताचे लोक म्हणजे कोण?
रयतेचे राजे म्हणजे कुणाचे राजे? ती रयत म्हणजेच तुम्ही आम्ही आपण सगळे. आम्ही सगळ्यांना कट मारतोय, आम्ही सगळ्यांना आमचं मानायलाच तयार नाही. आणि इथं खरा प्रॉब्लेम होतोय. आम्हाला शिकायचंय, संघटित व्हायचंय, पण संघर्ष कुणाच्या विरोधात करायचाय याच्यावर आम्ही चर्चा करायला लागलो की संघर्ष म्हणतात नाही नाही, संघर्ष जो आपल्या विरोधात असेल त्याच्यासोबत. ठीक आहे ना दादा, आपण त्याही पद्धतीनं संघर्ष करू, पण सगळेच आपले असतील. आपण बांधावरून भांडतो, डोके फोडतो, भाऊभावाचे फोडतो, हा सगळ्यांना शाप आहे का नाही? मग आम्ही संघर्ष कुणासोबत करायचा आहे? आम्ही कधीच आमचे म्हणून एकत्रच येणार नाही. आम्ही काय दुसऱ्याला शहाणपण शिकवणार? परत आज आम्हाला चर्चा करायची, पण आमच्या समोर माणसं नाहीत, आमच्या सोबत माणसं नाहीत. अहो आम्ही आयुष्यभर माणसात कधी राहिलो नाही, समाजात तर राहायचा प्रश्नच नाही. मला असं वाटतं इतिहासातून असेल, जिजाऊंच्या विचारांचा त्या ठिकाणी जागर असेल की किंवा छत्रपती शिवरायांच्या विचारांचा जागर असेल, हा कर्तृत्वाचा इतिहास कधी सांगतो? ज्यावेळेस मावळा होतो. मावळा कोण आहे? हे सगळे बोट आहेत वेगळ्या वेगळ्या जातीचे आणि धर्माचे सुद्धा. ती ज्यावेळेस एकत्र येतात त्यावेळेसच वज्रमुठ होते. एका व्यक्तीने काहीच होत नाही, झालेलं नाही आणि भविष्यात सुद्धा होणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांना सारखा आदर्श राजा सोबत होता, पाठीशी होता, म्हणून मावळे छातीचा कोट करून लढायचे. किती ताकद आहे त्या नावामध्ये. आमच्या महाराष्ट्राला आम्ही समृद्ध पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो, परिवर्तनाची भाषा बोलतो, आम्ही सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याची भाषा करतो. त्यावेळेस फक्त आम्ही कितीही वर्षभर प्रबोधन केलं, एक कुणीतरी येतो, तुम्ही शिक्षित झालाय हो, संघटित सुद्धा व्हाल, पण संघर्ष तुम्हाला अशा ठिकाणी करायला लावतात की बरोबर जाती जातीमध्ये वाद लावायला सांगतात, बरोबर धर्माधर्मामध्ये वाद लावायला सांगतात. तुम्ही कितीही प्रबोधनाच्या आणि चांगल्या गप्पा मारा, बरोबर तिथं वैचारिक वाद निर्माण करून तुमच्या प्रबोधनाच्या कितीही कार्यक्रमाला काडी लावण्याचं काम करतात. आता ही माणसं आमच्या जवळची असतात, सोबतची असतात. आज आमचा शत्रू ओपन जरी असला तर त्या शत्रूपेक्षा इतर जी डागाळलेली लोक आहेत ना, ही फार भयानक आहेत. आणि ह्यांनीच समाजाचा सत्यानाश केलाय. म्हणून त्यांना सांगायचं होतं, शिकलेल्या लोकांनी फसवलंय. कदाचित त्यांची लोक वेगळी आहेत, आत्ताची लोक फार वेगळी आहेत.
मला नेहमी या विचारांमधून काहीतरी घ्यावं असं वाटतं की जे विचार इथल्या मातीशी निगडीत आहेत, जे विचार आमच्या समाजाशी निगडीत आहेत. आम्हाला जर आमचा महाराष्ट्र समृद्ध करायचा असेल तर तो पहिल्यांदा विचारांनी होईल, तो कृतीने होईल, मग तुमच्या कर्तृत्वाचा त्या ठिकाणी नंबर लागेल. आणि तुमच्या कर्तृत्वाचा नंबर लागल्यानंतर मग समाजातल्या वेगळ्या वेगळ्या उतरंडीची विभागणी होईल आणि मग तोपर्यंत महाराष्ट्र फार पुढे गेलेला असेल. महाराष्ट्र पुढे गेला तरच देश पुढे जाईल, याच्यावर आमची कुणाची एक वाक्यता आहे? आम्हाला आजचं जे शिक्षण आहे आमचं ते तरी आम्हाला दर्जेदार मिळतंय का हो? सगळं शिक्षण जर अत्यंत जातीवादी असेल, मनुवादी मानसिकतेतलं असेल, सनातनी घाणेरडे आणि सोयीनं मांडलेल्या गोष्टीतलं असेल, कारण आजपर्यंत आम्ही शिक्षणाकडं शिक्षण किंवा अभ्यासक्रम आमचीच माणसं फक्त तिकडच्या कळपातली असतात किंवा तिकडची माणसं त्यांच्या सोयीनं त्यांच्या विचारांचं त्या ठिकाणी अभ्यासक्रम बनवतात, आमच्यावर लादतात. मग मला सांगा, आमच्या पिढ्या किती जरी शिकल्या सवरल्या पण त्यांचा मेंदू एका विशिष्ट मानसिकतेचा झालेला असेल, एका विशिष्ट व्यक्तींच्या ताब्यात असेल, तर त्याही शिक्षणाचं काय करायचं याचा सुद्धा विचार झाला पाहिजे. दर्जेदार काहीतरी साहित्य समोर आलं पाहिजे. होत नाही, लोक बोलायला तयार नाहीत, लोक मांडायला तयार नाहीत, लिहायला तयार नाहीत, काय बोलणार? संघटित तर तुम्ही होऊच नाही अशा पद्धतीचा एक फार मोठा पायंडा रचला गेलाय. बघा, घ्या तुम्ही प्रबोधनाचे मेळावे, घ्या मग कार्यक्रम, लोकांना मनोरंजनाकडे वाटचाल करतायत. एखादा इव्हेंट दिला आणि तो वाजला तर लोक तिकडं पळतायत. हे अस्तित्व आहे सध्याचं आणि हीच अवस्था आहे. खरं तर महाराष्ट्र आणि देश सुद्धा असा कधीच नव्हता आणि नसलाही पाहिजे. ठीक आहे, वेगळे वेगळे विचारधारा आहे, वेगळे वेगळे माणसं आहेत, वैचारिक वाद हा चालत राहील ना, पण माणूस एकत्र मिळून आम्ही कधी एकत्र घडणार आहे, वाढणार आहे आणि पुढे जाणार आहे? आम्ही समाज म्हणून एकमेकाला सन्मान द्यायला तयार नाही, आम्ही सगळ्या समाजाची माणसं एकत्र येऊन बसायला तयार नाही, आणि बसलेच तर सध्या तर संशयानेच बघितलं जात आहे.
आणि ज्या भारतीय राज्यघटनेने तुम्हाला आम्हाला हक्क अधिकार दिले, माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला सगळ्यांना, प्रत्येकाला, एकट्याला नाही कुणाला. राज्यघटना तुमची आहे पहिली, मग ती सगळ्यांची. पण तुम्ही आम्ही आमचं म्हणायलाच तयार नाही. तुम्हाला वाटतं असतील काहीतरी नियम, इथं चुकतोय म्हणून त्या वाक्याशी निगडीत आज मला ह्या वाक्याची फोडच करायची याच्यासाठी की शिका, संघटित व्हा, संघर्ष करायचा आहे, कुणासाठी करायचा आहे आणि कुणासाठी लढायचंय, कुणासाठी हे सगळं चालवायचंय, याच्यावर कुणी मार्गदर्शन करणारी माणसं आता महाराष्ट्रात पुढे येऊन बोलणार आहेत की नाही? आणि प्रबोधन चळवळीच्या ते जे गप्पा हाणणार आहेत ना, ती बरोबर ऍक्शन मोडला, सायलेंट मोडला असतात. लढाईच्या वेळेसच ह्यांनी तलवारी मॅन केलेले असतात. हे तुम्हाला कधी दिसतील? निवडणुका झाल्यानंतर दिसतील. ही असली माणसं आहेत आणि ह्यांच्यावर लढाई होऊ शकत नाहीत. हाच फार मोठा म्हणजे सांस्कृतिक त्या ठिकाणी त्यांनी जो एक निर्माण केलेलं दहशत आहे ना, तीच फार भयानक आहे. म्हणून मित्रांनो, मला तर असं वाटतं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, हे डॉक्टर आंबेडकरांनी जे वाक्य दिलंय, बाकी काही असू द्या, आम्ही चांगली पुस्तकं वाचली पाहिजेत, आम्ही दर्जेदार खरं साहित्य वाचलं पाहिजे, ते शिकलेली माणसं घडवायची आहेत. संघटित कुणाला व्हायचंय आता? ठीक आहे, तुमच्या तुमच्या काय संघटना की पक्ष असतील ते असतील, आम्हाला त्याच्याशी गरज नाही. आपण भारतीय म्हणून संघटित होऊ, माणूस म्हणून संघटित होऊ, बाकीचं बघू नंतर. आणि संघर्ष व्यवस्थेशी करायचा आहे, कुणा कुणा व्यक्तीशी, विचाराशी आणि पक्ष संघटनेशी नाही. वैचारिक संघर्ष असणारच आहे, त्याच्याबद्दल काही प्रश्नच नाही, पण तो आमच्या समाज हिताचा आहे. ज्याचं पोट पाठीला चिटकलंय त्याच्या न्याय हक्काचा संघर्ष करावाच लागेल, त्याच्यासाठी पुढे होऊन लढावंच लागेल, त्याच्यासाठी संघर्ष करायचा आहे असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं मग तुम्ही सांगा आणि मग आपण चर्चा करू. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. पण विचारांशी नाळ जोडली पाहिजे आणि विचारांचीच माणसं घडवली पाहिजे. बघा, रक्ताच्या नात्यापेक्षा माझा ठाम विश्वास आहे, विचारांची नाती ही फार ग्रेट असतात आणि तोच समाज पुढे घेऊन जात असतात, तीच विचार पण पुढे जातात आणि तीच माणसं पण सोबत येतात. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.